काय घटना घडली आपल्या शेतामध्ये आणि आपला काय परिचय?
माझा परिचय दिलीपराव सुजनराव देशमुख, रायनार धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझ्या शेतातील मक्काचं नुकसान झालेले आहे.
मी अमोल दिलीपराव देशमुख, माझे हे वडील शेतकरी. आमच्या 8 दिवस अगोदर गट क्रमांक 47 धावडा शिवार अज्ञ व्यक्तीने मक्का 10 ते 15 गुंठे कापून टाकली होती.
रात्री का दिवसा?
रात्रीच्या वेळेस. आणि त्यावेळेस आम्ही
नुकसान किती झालं त्याच्यात जवळपास?
जवळपास 25 ते 30 हजाराचं.
कोणाला कळवलं तुम्ही?
आम्ही तलाठी साहेब, कृषी अधिकारी साहेब, नंतर आम्ही पारदला जाऊन आम्ही तक्रार दिली, तिथे FIR नोंदवला. त्यानंतर आज आम्ही धावडा शिवार नाटवी रस्त्यावरती आमची गव्हाळीची जमीन आहे, 992 गट नंबर, तिथे गेलो फवारणीसाठी. तिथं गेलं असताच आम्हाला आमच्या 2 एकरा शेतामध्ये रोंडा बायर कंपनीचं आमच्या शेतावर सोयाबीनवरती फवारणी करून अज्ञ व्यक्तीने ती फवारणी करून ते डबे तिथं आम्हाला आढळले.
बायर.
आणि मग आम्ही
किती किती हजाराचं नुकसान झालं आहे तुमचं तरी बी?
जवळपास आमचं 2 ते 2.5 लाख रुपयाचं नुकसान आजपर्यंत आमचं झालेलं आहे.
कोणाला कळवलं तुम्ही या संदर्भात?
या संदर्भात आम्ही तलाठी साहेब, मंडळाधिकारी आणि पारद पोलीस स्टेशन तिथे जाऊन आम्ही FIR नोंदवला. त्यानंतर पारद पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ आमच्या शेतामध्ये येऊन त्यांनी स्वतः पाहणी करून पूर्ण पंचनामा केला आणि ते स्वतः त्यांना ते 2 डब्बेही सापडले शेतामध्ये आणि मांस सापडलं तोंडाला लावायचं. त्यांनी ते स्वतः ते घेऊन त्याचं ते पुढील ते तपास करीत आहे.